जय शिवराय मित्रांनो, मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मुंबईमध्ये मराठ्यांचं वादळ गेलं आणि या भगव्या वादळानं मराठा आरक्षणच मिळवलं आणि त्याबद्दल आता आपल्याला जात प्रमाणपत्र कसं काढायचं याबद्दलची सविस्तर माहिती आपण बघणार आहोत. कारण सरकारनं सुद्धा मराठा समाजास कुणबी जातीचे प्रमाणपत्र देण्याची प्रक्रिया सुलभ करण्यात येणार असा निर्णय घेतलेला आहे. आता मित्रांनो, आपल्याला कुणबी जातीचं प्रमाणपत्र कसं काढायचं, तर मित्रांनो त्याबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्हाला एक विनंती आहे की तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि प्रत्येक मराठा बांधवापर्यंत ही माहिती शेअर करा. तर मित्रांनो, जात प्रमाणपत्र देणे आणि त्याची पडताळणी करणे याकरिता सन दोन हजार एकचा महाराष्ट्र अधिनियम क्रमांक तेवीस व त्या अंतर्गत कार्यपद्धती निश्चित करण्याकरिता नियम तयार करण्यात आले आहेत. यामध्ये हैदराबाद गॅझेटियरमधील नोंदी विचारात घेऊन मराठा समाजाच्या व्यक्तींना कुणबी, मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा जातीचे प्रमाणपत्र मिळविण्याची प्रक्रिया अधिक सुलभ करण्यासाठी गाव पातळीवर समित्या गठीत करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. याबाबत सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाने आज शासन निर्णय क्रमांक सी बी सी दोन हजार पंचवीस प्रक्र एकशे एकोणतीस मावक दिनांक दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस निर्गमित केला आहे. तर या निर्णयामध्ये काय आहे मित्रांनो, गाव पातळीवर गठीत समितीमध्ये ग्राम महसूल अधिकारी म्हणजेच आपला तलाठी, ग्रामपंचायत अधिकारी म्हणजेच ग्रामसेवक आणि सहाय्यक कृषी अधिकारी म्हणजे आपला कृषी सेवक यांचा समावेश असेल. मराठा समाजातील भूधारक तसेच भूमिहीन शेतमजूर किंवा बटईने शेती करत असलेल्या व्यक्तीकडे शेत जमिनीची मालकी असल्याचा पुरावा नसल्यास त्यांनी तेरा सप्टेंबर ऑक्टोबर एकोणीसशे सदुसष्ट पूर्वीचे वास्तव्य दाखविणारे प्रतिज्ञापत्र सादर करावे. तसेच त्यांच्या कुळातील किंवा नातेसंबंधातील व्यक्तींना कुणबी जातीचे प्रमाणपत्र मिळाले असल्यास व त्यांनी अर्जदारासंबंधी प्रतिज्ञापत्र दिल्यास स्थानिक समिती आवश्यक चौकशी करून अहवाल सादर करेल. सक्षम प्राधिकारी या चौकशीच्या आधारे अर्जदारास कुणबी जातीचा दाखला देण्याचा निर्णय घेतील. याबाबत कार्यपद्धती करण्यात आलेला शासन निर्णयात नमूद करण्यात आली आहे. मित्रांनो, असा हा शासन निर्णय सरकारनं घेतलेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करा आणि यापुढेही नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.